नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा सगळ्यांचे स्वागत करतो आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा मित्रांनो, कारण की भरपूर दिवसानंतर आज आपण व्हिडिओ घेऊन आलो आहोत आणि तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलेच असणार कशा प्रकारे आणि कोणत्या ठिकाणी चाललो आहोत आपण. थंबनेल आणि टायटलवर तुम्हाला समजलं असणार. तर मित्रांनो, आता वाजले बरोबर 6:30, 6:45 वाजले असतील. आता आपण निघालो आहोत आई एकविरा आईचे दर्शन घेण्यासाठी. आपल्यासोबत आहे गणेश आणि आपली नवीन बाईक घेतलेली आहे. आपण व्हिडिओ मध्ये आपल्या दाखवलं नाही, प्रथमच दाखवतो. तर चला मित्रांनो, भरपूर लेट झाला आपल्याला, डायरेक्ट भेटूया आपण आता. डायरेक्ट एकविरा आईचे भेटीला चाललो आपण आता. खूप म्हणजे खूप टाइम झालेला आहे. तर चला डायरेक्ट भेटूया तिथेच. तोपर्यंत व्हिडिओ मध्ये कंटिन्यू. चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. चला. तर मित्रांनो, नुकतंच आपण पोहोचलो, गाडी पार्क केले, लगेच सुरुवात केले आणि गर्दी पण थोडीफार कमीच आहे. तर आता चालू आपण आता वरती. गणेश आहे आपल्यासोबत. गाडी पार्क केली, हेल्मेट घेऊन चाललोय. रिक्स नको, कारण की जाताना आपल्याला परत हेल्मेट लागणारच आहे. त्यामुळे गर्दी तर कमीच दिसते सध्या. बघू शकता आईची ओटी वगैरे. आपण पण ओटी घेऊया, पुढे गेल्यानंतर भेटूया. बरं झालं तर आता तर एवढी गर्दी वाटत नाहीये. आता बघूया पुढे गेल्यानंतर, बहुतेक गर्दी कमी असावी.
तर चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. आपण निघालो होतो काहीतरी 6:30 वाजता निघालो होतो. आता वाजले 8 बराबर आणि आता 8 वाजता आपण सुरुवात केले. जवळपास आलेलो आहोत आपण आता आईच्या मंदिराजवळ. आपण पायथ्याजवळ जाताना जाणार आहोत, कारण की डायरेक्ट आपण गाडी वरती आणली. डायरेक्ट वरती मंदिराजवळ दर्शन घेऊन डायरेक्ट नंतर मग परत आपण पायथ्याजवळ जाणार. चला तर जाऊयात वरती. तर मित्रांनो, आईची ओटे वगैरे घेतले, हेल्मेट वगैरे ठेवला, आता पण निघालो आहोत. गर्दी तर नाही दिसत आहे, बघू शकता. पूर्ण खाली वाटतंय. आता पुढे गेल्यानंतर समजा आपल्याला गर्दी आहे का नाही. कमीच वाटते, गर्दी तर नाहीच बहुतेक. तर चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. काय माहित, बंद करा. बघू शकता समोरच आईचा डोंगर सजलेला, आईचं देऊळ. लेणी पण बघू शकता. बहुतेक दर्शन बंद केलेलं आहे बहुतेक, कारण की रांगेत कोण दिसत नाही आपल्याला. बघू शकता कशा प्रकारे आईचा डोंगर सजलेला आहे. लेणी आहे, कारल्या लेणी. आणि समोरच बघू शकता आई माऊलीचा उदो उदो. मी स्क्रीन एक तिथे लावलेले आहे, बघू शकता. चला तर आपण त्याला एंट्री केले. बघू शकता गर्दी पण नाही आहे काय. डायरेक्ट आपण आईच्या गाभाऱ्यामध्ये आलो आहोत.
तर मित्रांनो, जस्ट आपलं दर्शन झालेलं आहे आणि ते पण मला वाटते 2 ते 3 मिनिटांमध्ये लगेच दर्शन झालंय. आईच्या गाभाऱ्यात म्हणजे ते गेट आहे, हे बघू शकता, पूर्ण रॅक खाली आहे कारण की गर्दी नाही आहे. बहुतेक रात्री गर्दी होईल आणि डायरेक्ट आपल्याला दर्शन मिळालं मित्रांनो, नशीब होतं आपलं, त्यामुळे लगेच दर्शन पण मिळालं, लगेच आम्ही बाहेर पण आलो. आणि हा व्हिडिओ काही काढता आले नाही आतमध्ये, फोन अलाउड नाहीये, त्यामुळे व्हिडिओ काही आतमध्ये घेता आले नाही. आता आपण आलो आहोत बाहेर, इथे बघू शकता, आणि हे पूर्ण रॅक खाली आहेत, इथे गर्दी असते, पूर्ण पॅक असतं मित्रांनो. चला तर व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा. चला आता परतीचा प्रवास आपला सुरू झालेला आहे. आता हेल्मेट वगैरे घेऊया, आपले चप्पल वगैरे घेऊया आणि परत रवाना होऊया घराकडे. मित्रांनो, खूप म्हणजे खूप लवकर दर्शन झालेलं आहे. तर आता आपण परतीचा प्रवास करत असताना इथे दर्शन करूया मित्रांनो.
तर मित्रांनो, आपलं दर्शन एकदम म्हणजे एकदम खतरनाक म्हणजे खतरनाक झालं. एकदम मन म्हणजे एकदम पूर्ण शांतता आहे, वरती पण शांतता आहे आणि इथं खाली पण गर्दी काहीच नाही. म्हणजे काय म्हणजे मला वाटतं एकदम कमी गर्दी आहे. जशी रेग्युलर असते ना मंदिरामध्ये तशी गर्दी आहे आणि एकदम म्हणजे एकदम सुखरूप आमचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. आणि तिथे काय व्हिडिओ जास्त घेतले नाही, कारण की भजन वगैरे चालू होतं, त्यामुळे आपल्या व्हॉइस येत असेल, त्यामुळे घेतलं नाही. आता बंद झालं पूर्ण, बघू शकतो पूर्ण शांतता आहे. आणि मला वाटतंय थोड्याच टायमामध्ये मंदिर पण बंद होईल बहुतेक, कारण की बोलत होते. तर मित्रांनो, चला आता परतीचा प्रवास करूया, आता निघूया आता आपण. आता आपलं दर्शन वगैरे झालंय. पहिलं प्रथम आपण वरती गेलो मंदिरामध्ये, वरचं दर्शन केलं. दर्शन केल्यानंतर मग परत गाडी खालती घेऊन आलो, गाडी खालती लावली, पायथ्याचं दर्शन घेतलं. चला, दर्शन घेतलेलं आहे, चला आपण जाऊयात, परतीचा प्रवास करूया मित्रांनो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, चला.
खतम. Bye bye, tata, good bye.